नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर सर्वजण आवडीने जी भाजी ऑर्डर करतात ती आज आपण बनवणार आहोत, ती म्हणजे व्हेज कोल्हापुरी. तर सर्वात अगोदर आपण सर्व भाज्या बघून घेऊया. तर यामध्ये मी 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी आकारात कट करून घेतलेला आहे, त्याचप्रकारे एक शिमला मिरची चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेली आहे, अर्धा छोटी वाटी फ्लावर घेतलेला आहे, अर्धा छोटी वाटी बीन्स, अर्धा छोटी वाटी गाजर आणि अर्धा छोटी वाटी मटार घेतलेले आहेत. तर आपण ह्या भाज्या पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहोत. तर काही जण हे तेलामध्ये परतून सुद्धा घेतात. जर का तुम्हाला उकळवायच्या नसतील तर तुम्ही एक चमचाभर तेल टाकून पॅनमध्ये ह्या सर्व भाज्या नुसत्या परतून घेऊ शकता. तर मी त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. गॅसवरती मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी फ्लावर काढून घेते, बीन्स, गाजर आणि मटार. शिमला मिरची आणि कांदा मी तेलावर परतून घेणार आहे आणि आपल्याला पनीर परतायचं नाहीये, हे आपण वरतून तसंच ॲड करणार आहोत. आता आपण ह्या सर्व भाज्या पाण्यामध्ये एक 3 ते 4 मिनिटांसाठी उकळवून घेऊया. जोपर्यंत आपल्या भाज्या उकळत आहेत तोपर्यंत आपण कांदा आणि शिमला मिरची तेलावर परतून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टीस्पून तेलसुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यावरतीच मी कांदा आणि शिमला मिरची काढून घेते आणि फुल गॅसवरतीच आपल्याला ह्या अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायच्या आहेत. आपण हे कांदा आणि शिमला मिरची 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेतलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व भाज्या आपण 3 ते 4 मिनिटांसाठी पाण्यामध्ये मस्तपैकी उकळवून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ह्या एका चाळणीवरती काढून घेऊया. याच्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्या भाज्या बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारी ग्रेव्ही कशी तयार करायची ते बघून घेऊया. सर्वात अगोदर आपण सर्व खडे मसाले परतून घेणार आहोत. तर त्यासाठी किती प्रमाणात घेतलेले आहेत ते बघून घेऊया. इथे मी 1 टीस्पून खसखस घेतलेली आहे, 2 कश्मीरी सुकी मिरची घेतलेली आहे. कांदा पोहे खातो त्याच चमच्याने मी इथे 2 चमचे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, 1 चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 मसाला वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 2 ते 3 काळी मिरी आणि 2 लवंग घेतलेली आहे.
गॅसवरती मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व कोरडे जिन्नस आहेत ते काढून घेऊया आणि अगदी आपल्याला स्लो गॅसवरतीच हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. यामध्येच खसखससुद्धा टाकून घेते, ओल्या नारळाचा किस. एक 2 ते 3 मिनिटसाठी आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. सर्व जिन्नस आपण 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. सर्व मसाले थंड झालेले आहेत आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून सुद्धा घेतलेले आहेत. त्यामध्येच आपण 1 ते 2 चमचे पाणी ॲड करूया आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. 3 टोमॅटो आणि 5-6 काजूची पेस्ट करून घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून कसुरी मेथी, अर्धा लिंब घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, कश्मीरी लाल मिरचीची पावडर, हळद, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टीस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरं, 1 लाल सुकी मिरची आणि 2 तेजपत्ता. गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण जिरं, तमालपत्र आणि सुकी मिरची काढून घेऊया आणि ही मिनिटभर परतून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करूया आणि हा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला मस्त परतून झालेला आहे. यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट काढून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. यामध्ये आपण पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून कश्मीरी लाल मिरचीची पावडर टाकून घेऊया आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला तो सुद्धा यामध्ये काढून घेऊया. आता आपण हा छान 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घेऊया. मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. टोमॅटोची जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती यामध्ये ॲड करूया आणि यामध्येच आपण चवीनुसार मीठसुद्धा लगेचच टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये मिठाचं प्रमाण टाकू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि टोमॅटोची आपण जी प्युरी यामध्ये ॲड केलेली आहे ही छान एक 5 ते 7 मिनिटांसाठी यामध्ये शिजवून घेणार आहोत.
ग्रेव्ही आपण 5-7 मिनिटांसाठी मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहेत. आता आपण ज्या भाज्या उकळवून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या, कांदा, शिमला मिरची सर्व मी यामध्ये काढून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, कारण का आपण भाज्या पूर्णपणे शिजवलेल्या नव्हत्या, त्यामुळे आपल्याला आता आपण ह्या भाज्या सर्व शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी यामध्ये 1 कप पाणी ॲड करते. हे गरम करून घेतलेलं पाणी आहे, जेणेकरून भाज्यांची चव बिघडणार नाही. आता आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करते. ही सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण ह्या सर्व भाज्या एक 5-7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. साधारणतः 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत, तर झाकण उघडून बघूया. इथे आपल्या भाजीतलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता आपण यामध्ये पनीर ॲड करूया, मिक्स करून घेऊया. आता यामध्येच आपल्याला गरम मसाला अर्धा टीस्पून, कसुरी मेथी अर्धा टीस्पून आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सर्व मिक्स करून घेऊया. असंच आपल्याला 1 मिनिटभर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच मी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा पिळून घेते. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपली व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली व्हेज कोल्हापुरी बनवून तयार झालेली आहे. व्हेज कोल्हापुरीच्या नावात जरी कोल्हापूर असलं तरी ही डिश कोल्हापूरमध्ये इन्व्हेंट झालेली नव्हती, तर हॉटेलच्या किचनमध्ये शेफने इन्व्हेंट केली होती. विविध प्रकारच्या भाज्यांचा वापर करून एक मसालेदार भाजी बनवली गेली व चवीला ठसकेदार असल्याने तिला व्हेज कोल्हापुरी हे नाव देण्यात आलं, कारण महाराष्ट्रातील कोल्हापूर हे मसालेदार व तिखट जेवणासाठी प्रसिद्ध आहे. काही ठिकाणी हिला mix veg हंडी देखील म्हटलं जातं. तर मग कधी बनवताय व्हेज कोल्हापुरी? लवकरच बनवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका झणझणीत recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.